महाराष्ट्राच्या इतिहासात प्रथमच Amravati शहरामध्ये त्यागमूर्ती मातोश्री रमाबाई आंबेडकर यांची जयंतीनिमित्त सायन्स कोर मैदान येथे रमाई जयंती आणि भीम महोत्सव साजरा करण्यात आला.
त्या सभांची अबे भीमराव से सुंदर किसी का नूर नहीं है.
या अभूतपूर्व सोहळ्याला हजारोंच्या संख्येने भीमसागर लोटला होता. या आयोजनात संजय आठवले, विजय गायकवाड, राजेंद्र वाटाणे, सुरेश मेश्राम यांचा विशेष पुढाकार होता. मंचावर आंबेडकरी विचारांची मंडळी उपस्थित होती. या रमाई जयंती महोत्सवात एक रात्र निळ्या पाखरांची हा संगीतमय कार्यक्रम चांगलाच रंगला होता. सुप्रसिद्ध गायिका सुषमा देवी आणि गायक मनोज राजा गोसावी यांनी भीम बुद्ध गीतांचा आणि समाज प्रबोधनपर गीतांचा नजराणा सादर करून श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले.
शिक्षण घेऊन श्रमाने पदव्या मिळविल्या क्रमाने. शिक्षण घेऊन श्रमाने पदव्या मिळविल्या क्रमाने, सारे एकमताने, सारे एकमताने, गौतमाच्या पथाने, सारे एकमताने, गौतमाच्या पथाने, अहो पुढे चालूया. माणूस बनविले ज्याने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने, माणूस बनविले ज्याने, त्या माझ्या भीमाने, आधी तयाला स्मरूया, आधी तयाला स्मरूया. भीम गौतमाला वंदन करूया.
Bureau report, Vidarbha news, Amravati.